नमस्कार भगिनींनो, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत अंगणवाडी सेविका यांचे 6 महिन्याचे प्रशिक्षण या ठिकाणी घेण्यात येणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे डाएट प्रशिक्षण दिले जात आहे. सध्या 12वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे 2025 पासून 10वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. इयत्ता 10वी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी 1 वर्षाचा तर 12वी उत्तीर्ण सेविकांना 6 महिन्यांचा बाल शिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स बंधनकारक करण्यात आला आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून सुरू होत असल्याने सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे डाएट प्रशिक्षण दिले जात आहे. सध्या 12वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे 2025 पासून 10वी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एप्रिलमध्ये इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण सुरू होईल. त्यानंतर मे महिन्यात जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण पार पडणार आहे. तत्पूर्वी 3 ते 6 वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना बाल शिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. त्यासाठी अभ्यासासंबंधी व्हिडिओ असलेले संकेतस्थळ देऊन त्यावरील व्हिडिओ पाहावे लागणार आहेत. याशिवाय त्यांना पुस्तिका देखील दिली जाणार आहे. दोन्हीकडील पाहून वाचून सेविकांना डाएट करून दिलेल्या पुस्तिकेत उत्तरे लिहावे लागणार आहेत. त्यात उत्तीर्ण होणे फार कठीण नसणार आहे, पण नवीन धोरणानुसार अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना कशा पद्धतीने हाताळायचे हे शिकवले जाणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणाचे टप्पे अशा प्रकारे असणार आहे. पहिले 4 दिवस सलग प्रशिक्षण असणार आहे. त्यानंतर प्रत्येक 15 दिवसांनी बीटन्याय एक बैठक केली जाणार आहे. 15 दिवसांच्या अंतराने 5 बैठका केल्या जाणार आहे. त्यानंतर अभ्यासक्रमाचे व्हिडिओ व पुस्तिका वाचून त्यांना उत्तरे लिहावी लागणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या प्रगतीवर प्रशिक्षका नजर ठेवतील व मार्गदर्शन करणार आहेत. बाल शिक्षणाची संपूर्ण माहिती झाल्याचे त्यांच्या प्रगतीवरून समजेल तेव्हा प्रमाणपत्र वितरित केले जाणार आहे. साहित्यांद्वारे चिमुकल्यांमध्ये साहित्यांद्वारे वाढवली जाणार आहे अभ्यासाची गोडी. रंग, झाडांच्या पानाद्वारे ओळखणे, चेंडू फेकणे व त्यातून त्यांचे लक्ष केंद्रित करणे, वस्तूंच्या माध्यमातून दगड किंवा भांडी, आकार व संख्या ओळख करणे, त्यांच्या आरोग्यासंदर्भात लक्ष देणे, खेळातून मनोरंजन करणे आणि त्यात पालकांचा सहभाग वाढवणे अशा गोष्टींचा नवीन धोरणात समावेश करण्यात आला आहे. अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षित करून या ठिकाणी बाल शिक्षण प्रमाणपत्र दिले जाणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांना एप्रिलपासून प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षित करून त्यांना बाल शिक्षण प्रमाणपत्र दिले जाणार आहे, जेणेकरून आगामी शैक्षणिक वर्षातील बदलानुसार त्या सर्वांना अध्यापन करता येईल.
तर या ठिकाणी अशा प्रकारची अपडेट अंगणवाडी सेविका यांसाठी आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारची अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद भगिनींनो.